नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे रविवारचा. तर रविवारी मुलांना सुट्टी असते, हिमाला पण सुट्टी असते, त्यामुळे मग आम्ही ठरवलं होतं शेतावर जायचं. कारण आता कसं थंडीच्या दिवसामध्ये हरभऱ्याची भाजी, तुरीच्या शेंगा मिळतात, तर म्हणून म्हटलं चला आज शेतावर जाऊया. तर त्याचीच तयारी सुरू होती. सकाळी यांना डब्बा बनवून दिला भाजीपोळी, आणि आता मी बनवणार होते सगळ्यांसाठी स्वयंपाक. तर वरण भात कुकर लावून घेतला. एकीकडे तुरी मांडल्या उकड्यासाठी, म्हणजे कुकरमध्येच लावून घेतल्या, कारण तुरीच्या दाण्याचं बनवायचं तुम्हाला उसळ, म्हणजे आमच्याकडे म्हणतात घुगऱ्या त्याला, तर ते पण तुरीच्या घुगऱ्या बनवायच्या होत्या. त्यामुळे मग मी तुरीचे दाणे जे होते ते छान स्वच्छ पाण्याने दोन धुवून टाकले. त्यानंतर एकीकडे या कुकरमध्ये तुरीचे दाणे मांडले उकडायसाठी आणि त्या कुकरमध्ये वरण भात लावून घेतला होता. आणि आता सगळा स्वयंपाक बनवून झाला होता माझा. तुरीच्या घुगऱ्या वगैरे फोडणी दिल्या, म्हणजे उसळ फोडणी दिलं आणि आता आम्ही केली जायची तयारी. तर माझी तयारी झाली होती, मुलं तयारी करत होते, वैष्णवी, दीपक, हिमा आणि देवांश आणि मी, आम्ही एवढे जण जाणार होतो. त्यासाठी छान डब्बा पॅक करून घेतला. बसायसाठी चटई घ्यायची होती, परंतु चटई मग नेताना ना त्रास होते मग पुन्हा, कारण गाडी रस्त्यावरच लावावं लागणार होती. तर म्हणून म्हटलं छोटीशी एक चादर घेऊन घेतली मग, आणि आता निघालो आहे जायसाठी. तर देवांशी तयारी व्हायचीच होती, कपडे वगैरे धुवून झाले होते माझे, सगळे काम आटोपले होते. आणि आता वाजले होते बारा. आणि आम्ही चाललो होतो माझ्या भावाच्या वावरामध्ये चाललो होतो, म्हणजे शेतावर चाललो होतो. तर त्यांच्या इथे शेंगा, गहू, चणा सगळंच काय लावलं होतं, तुरीच्या शेंगा वगैरे होत्या. तर त्यांचा फोन आला होता या म्हणून शेंगासाठी, म्हणून मग आज आम्ही चाललो होतो त्यांच्याचकडे. तर आता निघालो आहे शेतावर जाण्यासाठी.
आता पोचलो होतो आम्ही शेतामध्ये आणि शेतामधून जाण्यासाठी छान पायवाट होती. याच वाटेने ट्रॅक्टर वगैरे शेतामध्ये जातात माल काढायसाठी, कारण प्रत्येक शेतवाल्यांसाठी असा बांध रस्ता हा दिला जातो. तर याच रस्त्यावरून मग ट्रॅक्टर वगैरे जातात. तर इथून चार पाच वावरानंतर मग माझ्या भावाचं शेत आहे, म्हणजे लागूनच रोडपासून तीन चार शे वावर ओलांडल्यानंतर याचं माझ्या भावाचं वावर आहे. तर तिथं आम्ही आता येऊन पोचलो होतो आणि घरून डबा पॅक करून आणला होता. तर मुलांनी काही घरी जेवण केलं नव्हतं, म्हणून मग मुलं बसले आता जेवण करायसाठी. छान तुरीच्या दाण्याचं उसळ, वरण भात, पोळी आणि निंबाचं लोणचं एवढं काय आणलं होतं जेवण करायसाठी. आणि आता मुलं बसले जेवण करायसाठी आणि मी खोडणार आहे भाजी, कारण मी घरूनच जेवण करून आले होते. आणि मी आता ठरवलं आहे की सकाळचं जेवण हे साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत करायचं आणि संध्याकाळचं सात ते आठच्या दरम्यान करायचं. त्याच्या त्यानंतर मग काही जेवण करायचं नाही. तर म्हणून मग मी घरीच जेवण करून घेतलं होतं. तर मग म्हटलं मी यांना तुम्ही जेवण करा तोपर्यंत मी भाजी खोडून घेते, कारण भाजी खोडायला शेंगा तोडायला ना खूप वेळ लागतो त्यामुळे. आणि आम्ही शेतामध्ये येईपर्यंत आम्हाला एक वाजूनच गेला होता आणि पुन्हा मग चार वाजता वापस जायचं होतं. त्यामुळे मग मी आली इकडे चण्याच्या भाजीकडे आणि पहिले बघून घेतलं पूर्ण शेत हे छान सगळीकडे चणा पेरून होता आणि एकीकडे पराठी तुरी होत्या. तर पहिले आम्ही आता तिघींनी पण छान भाजी खोडून घेतली. मी आले होते पहिले खोडायसाठी, मग या दोघीजणी आल्या. तर मुलं काही तोडू लागत नाही, मुलांना काही खोडता पण येत नाही. तर ते बसले फिरत, भूषण भूषणच येते मला, दीपक आणि डुग्गू बसले सावलीमध्ये जाऊन आणि आम्ही तिघींनी भाजी खोडली मग. आणि भाजी खोडल्यानंतर आता आम्हाला तोडायच्या होत्या शेंगा. तर शेंगा पण तोडायला वेळ लागत होता, म्हणून म्हटलं चला थोड्या थोड्या सगळ्यांनी मिळून तोडलं तर थोडे जास्त होतात, नाहीतर मग एकटीला आणि मला तर शेंगा काही उरकतच नाही. म्हणजे कितीही तोडा, माझा काय थैला भरतच नाही कधी, दिवसभर तोडल तरी काही शेंगाने थैला भरत नाही. तर हा माझा भाचा आहे, माझ्या मोठ्या भावाचा मुलगा, माझा माझा मोठा भाऊ म्हणजे माझ्या मोठ्या वडिलाचा मुलगा, तर त्याचा हा मुलगा. तर तो माझा भाऊ वोऱ्याला गेला होता, बैल बाजार असतो आज रविवारी, बैल बाजार भरतो वोऱ्याला, तर तो तिथे गेला होता. त्यामुळे तो काही शेतामध्ये आला नाही. तर त्याचा मुलगा होता शेतामध्ये, तर मग त्याने मला शेंगा तोडू लागल्या माझ्या भाच्याने. आणि दीपक पण आला, देवांश, वैष्णवी, हिमा, आम्ही सगळ्यांनी मिळून मग थोड्या थोड्या शेंगा तोडल्या. आणि आता वाजले होते चार आणि आता जायची वेळ झाली होती आमची सगळ्यांची घरी, कारण कारण रविवार असल्यामुळे मी आज काही दुकान बंद ठेवलं होतं, दुकान खोलायचंच होतं माझं. आणि त्यामुळे मग म्हटलं चार वाजता तरी जाऊन दुकान खोलावंच लागते. आणि बघा दीपकने शेंगा तोडल्या आणि तो दाखवून आला होता, मम्मी मी एवढ्या साऱ्या शेंगा तोडल्या म्हणून. मुलांचं बघा थोडंसं जरी तोडलं तरी त्यांना आनंद किती होतो की नाही कोणत्या गोष्टीचा. तर बघा, आणि देवांश पण छान तोडत होता आणि वैष्णवी, हिमा हे सगळेच जण आम्ही मिळून तोडलं. नंतर मग माझा भाऊ आला, त्यानं त्याने पण शेंगा तोडू लागल्या.
शेंगा तोडून झाल्यानंतर मग छान हरभऱ्याच्या भाजीचा घोराणा बनवला, तो खाल्ला तिथेच. आणि मग आता आमची वेळ झाली होती घरी निघायची आणि बरोबर चार वाजता आम्ही तिथून निघालो. तर घरी येईपर्यंत बरोबर साडेचार झाले होते. साडेचार झाले होते. हे पण आले होते ड्युटीवरून घरी, वैष्णवी चौपा. घरी आल्यानंतर मग पुन्हा यांना चहा मांडून दिला आणि आता मी निघाले दुकानात जायसाठी तयारी केली आणि आता मी जाणार आहे दुकानात, कारण दुकान आज बंद होतं आणि रविवार दिवस आमच्या इथे बाजारचा दिवस होतो असतो. तर त्यामुळे मग मी चालली होती दुकान खोलायसाठी, कारण खूप वेळ होऊन गेला होता आणि चहा मांडून ठेवला होता दीपक वैष्णवीसाठी यांच्यासाठी, परंतु यांनी काही चहा घेतला नव्हता. त्यामुळे मग यांना सांगितलं चहा घेऊन घ्या म्हणून. आणि त्यानंतर मग मी गेले दुकानात आणि दुकानात गेले सात वाजेपर्यंत दुकानात राहिली आणि आता आले होते घरी. तर बघा एवढ्या शेंगा आणल्या होत्या, म्हणजे एवढ्या शेंगा ही मला दिल्या आणि एवढ्या शेंगा मी ठेवल्या छोट्या गंजामध्ये. एक गंजा मी ठेवल्या आणि एक गंज ही मला दिल्या. त्यानंतर मग कुकरमध्ये छान शेंगा उकडायसाठी ठेवल्या आणि शेंगा उकडताना माहिती आहे का, त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं. पहिले दोन पाण्याने स्वच्छ धुवून टाकल्या शेंगा आणि त्यानंतरच मग उकडायला ठेवल्या शेंगा. आणि आता मीठ आणि पाणी टाकून पूर्ण फिरवून टाकायचं, मीठ पूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच मग उकडायला ठेवायच्या. आणि मीठ टाकल्यामुळे शेंगाला ना खूप छान चव येते आणि खायला पण छान वाटतात. आता कुकर लावून घेतला आहे आणि आता बनवायचा होता मला स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये आता काही स्वयंपाक जास्त बनवायचा नव्हता, कारण आमचं जेवण उशिराच झालं होतं आणि मग खव्याच्या पोळ्या बनवायच्या होत्या, कारण दीपक दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारला जाणार होता तो. त्यामुळे म्हटलं खवा आणू नाही तर म्हणून मग खव्याच्या पोळ्या बनवून घ्यावा. मग मग खव्याच्या पोळ्या खाल्ल्या की मग कसं जेवण पण जास्त करत नाही. आणि गोडसोबत थोडंसं मग वरण भात लावून घेतलं, थोडीशी दाण्याची भाजी बनवून घेतली आणि पोळ्या बनवून घेतल्या खव्याच्या पोळ्या. या पद्धतीने खव्याच्या पोळीचा पण मी व्हिडिओ टाकला आहे, लाँग व्हिडिओ टाकला आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे आणि हरभऱ्या हरभऱ्याच्या भाजीचं तो पण शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि खव्याची पोळी कशी बनवली आहे आणि अगदी छान खुसखुशीत, तर तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. आणि आता छान शेंगा उकडल्या होत्या, तर त्या सगळेजण आता आम्ही खायला बसलो आहे, सासूबाई, मी, वैष्णवी हे सगळेजणांनी. परंतु आता कोणाचं काही शूट केलं नाही मी, फक्त शेंगा बघा उकळलेल्या किती छान दिसत होत्या ना या शेंगा खायसाठी. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत.